नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, तसेच गटप्रवर्तकताई आणि मिनी अंगणवाडी सेविकाताई.
नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच मिनी अंगणवाडी सेविकाताई, तर तुमच्यासाठी मोठी मोठी आनंदाची बातमी आली.
तर अंगणवाडी सेविकाताई आणि मिनी अंगणवाडी सेविकाताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. तर आता सेविकाताईंना जे मुख्य सेविका पदभरती आहे त्यांच्यासाठी निघालेली आहे आणि अंतर्गत पदभरती आहे, पदोन्नतीने ही होणारी पदभरती आहे. तर आता पदोन्नतीने पदभरती होणार आहे म्हणजे तुम्ही अंगणवाडी सेविका आहात, तुम्हाला अनुभव आहे आणि त्याचबरोबर तुम्ही सेविका असून या सेविका पदावरून डायरेक्ट तुम्हाला आता मुख्य सेविका पदावर भरती करण्यात येणार आहे पदोन्नतीनुसार आणि त्याची परीक्षासुद्धा होणार आहे. आणि त्याचबरोबर आता तुम्ही म्हणाल की मग हे ओपनमध्ये आहे का तशी भरती आहे की सरळ सेवेने आहे किंवा मग डायरेक्ट आहे, तर ही पदोन्नतीने होणारी भरती आहे. आणि यासाठी जे खुला प्रवर्ग आहे म्हणजे ओपन ओपन भरती होणार आहे, खुल्या प्रवर्गातून ही भरती होणार आहे. याच्यामध्ये फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका ताईच याची जी भरती प्रक्रिया आहे किंवा हे जी अर्ज आहेत हे दाखल करू शकतात, अन्य नाही. कारण की तुम्ही म्हणत असाल की मग बाकी जे शिक्षित आहेत, शि मुली शिकत आहेत किंवा मग बाहेरच्या मुली आहेत अंगणवाडी सेविका मदतनीस ताई सोडून, त्यासुद्धा अर्ज भरू शकतात का? तर याचं उत्तर आहे नाही, ते अर्ज भरू शकणार नाही आहेत. कारण की ही भरती जी आहे ही पदोन्नतीने होणारी भरती आहे आणि त्याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकाताई आणि मिनी अंगणवाडी सेविकाताईच या अर्ज यासाठी अर्ज भरू शकतात किंवा फॉर्म भरू शकतात. तर एकशे चार नागरी प्रकल्पांकरिता ही पदभरती आलेली आहे. आता ते एकशे चार प्रकल्प कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहेत ते ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या अर्ज दाखल करण्याची जी तारीख आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, कधीपासून तुम्ही अर्ज दाखल करू शकता. आणि अंतर्गत भरती आहे आणि हा जी आरसुद्धा आलेला आहे, कोणत्या तारखेचा जी आर आहे, शासन निर्णय, हे मी तुम्हाला दाखवून देणार आहे. त्याचबरोबर एक गोष्ट तुम्हाला आणखीन सांगायची आहे की नेमकं तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे, नेमकं तुम्हाला काय करावं लागणार आहे आणि हा जो फॉर्म आहे हा तुमच्यासाठी किती महत्त्वपूर्ण राहणार आहे हे तुम्हाला मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडून हा शासन निर्णय आलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि कालमर्यादा हा अशा प्रकारचा इथं हेडिंग देऊन हा जो शासन निर्णय हा काढण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता शासन निर्णय आहे. त्याचबरोबर दिनांक बघा, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसला हा शासन निर्णय किंवा जी आर काढण्यात आलेला आहे. आणि प्रति बघा, आता तुम्हाला मी सांगितलं आहे की एकशे चार जे नागरी प्रकल्प आहेत हे कोणकोणत्या जिल्ह्यात येणार आहेत, तर हे बघा इथं दिलेलं आहे त्यांनी प्रति विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर विभाग. तर बघा नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, पुणे, नाशिक अशा ह्या जे आयोग प्रकल्प आहेत यांच्या हे जे जिल्हे आहेत या विभागांचे जे प्रकल्प आहेत एकशे चार यांच्यासाठीच ही भरती काढण्यात आलेली आहे. तर बघा, याची आता विषय काय आहे तुम्ही जाणून घ्या, म्हणजे कसं तुमच्या सर्व काही लक्षात येईल. आता मी बघा तुम्हाला तारीख वगैरे दाखवून दिलेली आहे, जी आर पूर्ण दाखवून दिलेला आहे आणि त्यामध्ये काय लिहिणार आहे ते सुद्धा मी दाखवून देणार आहे. आपण आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला जे प्रमाणपत्र आहे ते कसं मिळवायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला जे तारीख आहे अर्ज भरण्याची हे सुद्धा सांगणार आहे आणि महत्त्वपूर्ण गोष्टीसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या जी आरबाबत. तर बघा, विषय काय बघा, सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पदभरती प्र परीक्षाबाबत. बघा, परीक्षा होणार आहे आणि रिक्त पदभरतीसाठीची ही परीक्षा होणार आहे. तर कुणाची? अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांची कशा कशासाठी होणार आहे? मुख्य सेविका पदासाठी आणि पदोन्नती कोट्यातील निवडीने ही परीक्षा होणार आहे. आता तुम्ही समजले असाल. तर त्यासाठी तुम्हाला परीक्षासुद्धा द्यावी लागणार आहे आणि एक प्रमाणपत्र खूप महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला तिथं जोडावं लागणार आहे तुमच्या अर्जासोबत. आता कोणतं प्रमाणपत्र आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपण बघून घेऊया की यामध्ये थोडंसं आणखीन काय सांगितलेलं आहे त्यांनी नेमकं. तर बघा, चार जून दोन हजार एकवीसनुसार अधिसूचित करण्यात आलेले आहेत नियम. त्याचबरोबर बघा, शासन धोरणनुसार पदोन्नती कोट्यातील भरायची पदे मर्यादित विभागीय परीक्षाद्वारे मानसेवी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पर्यवेक्षिका परीक्षा नियमावली शासन स्तरावरून निश्चित करण्यात आलेली आहे. तर मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रमही शासन स्तरावरून निश्चित करण्यात आलेला आहे. तर बघा, तुमचा जो परीक्षा प्रणाली आहे ते सुद्धा नियमित केण्या करण्यात आलेली आहे, नियमावली त्यांची काढण्यात आली आहे. त्याचबरोबर तुमचा जो अभ्यासक्रम आहे तो सुद्धा निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजे हे ही जी परीक्षा आहे ही लवकरच होणार आहे. आता एक ते तीन महिन्याचा सुरुवात होणार आहे, समजा जी तारीख आहे ता सांगितली त्यांनी. आणि या कालावधीला तुमची जी परीक्षा होणं, त्याचबरोबर तुमची निवड होणं याला कमी जास्त तीन महिन्याचा काळ हा लागणार आहे. तर इथं बघा, कुणाकुणालाही अर्ज करता येणार आहे हे बघा इथं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, पदोन्नती कोट्यातील निवडीने मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पर्यवेक्षिका भरायची रिक्त पदे ही मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे भरण्यात येणार आहेत. बघा, तर मिनी अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी सेविकाताई यांना थेट मुख्य सेविका किंवा ज्याला आपण पर्यवेक्षिका म्हणतो, सुपरवायझर म्हणतो, या पदासाठी जी मर्यादित विभागीय परीक्षा जे आहे ते करण्यात येणार आहे आणि त्यासाठीच जे पदं आहेत ते भरावे भरण्यात येणार आहेत.
पुढे बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प एकशे चार यांनी त्यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनास आणून देऊन ही जी बाब आहे, संबंधित बाब कोणती, की तुमची जी हे निवडीने म पदोन्नती होणार आहे अंगणवाडी सेविकाताई मद आणि मिनी अंगणवाडी सेविकाताई यांना ते सांगा सांगावं लागणार आहे, त्यांना सांगा तुम्ही, असं यांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर त्यांची नोंदसुद्धा कार्यालयात दप्तरी करण्यात यावी. म्हणजे आता ज्या ज्या पात्र अंगणवाडी से सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका आहेत यांची नोंदसुद्धा आता त्यांनी दप्तरी करण्याचे आदेश वरून या शासन जी आरमध्ये देण्यात आलेले आहे. तर बघा, महत्त्वाचा मुद्दा आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये की तुमचं जे प्रमाणपत्र आहे, एकत्रित प्रमाणपत्र, यासाठीचं काय म्हणणं आहे या जी आरमध्ये हे बघा. या पत्राद्वारे सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी त्यांचे प्रकल्प कार्यालयातील मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांच्याकडून आवश्यक ते शालांत प्रमाणपत्र, कागदपत्र, कार्यालयातील उपलब्ध अभिलेखे पडताळणी करून पदोन्नतीकरिता एकत्रित प्रमाणपत्र दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात यावे. तर बघा, यांनी सांगितलेलं, शासनाने त्यांना सांगितलेलं आहे, जे काही बाल विकास प्रकल्प अधिकारी आहेत त्यांना की त्यांच्या प्रकल्पातील, आता हे जे एकशे चार प्रकल्प दिले आहेत तर ते या प्रकल्पातील जे मुख्य सेविका पदासाठी जे पात्र आहेत अंगणवाडी सेविकाताई आणि मिनी अंगणवाडी सेविकाताई यांच्याकडून आवश्यक ते शालांत प्रमाणपत्र, त्यांचे कागदपत्र आणि कार्यालयातील जे अभिलेख आहेत, ज्या अंगणवाडीमध्ये ते कार्य करत आहेत सेविका म्हणून, त्यांना त्यांचं जे अभिलेख आहे, त्यांचे जे काय रेकॉर्ड आहे त्याची पडताळणी करून पदोन्नतीकरिता एकत्रित प्रमाणपत्र दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात यावे. म्हणजे आता तुम्हाला जे अधिकारी आहेत बाल विकास प्रकल्प अधिकारी, हे आता तुम्हाला प्रमाणपत्र देणार आहेत तुमच्या रेकॉर्डवरून, तुमचे कागदपत्र किंवा जे शालांत प्रमाणपत्र आहेत त्यांची पडताळणी करून ते तुम्हाला आता एकत्रित प्रमाणपत्र कधीपर्यंत द्यायचं आहे तुम्हाला एकवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत. म्हणजे ही जी पदभरती आहे किंवा अर्ज भरणे चालू होणार आहे ही होणार आहे एकवीस चार दोन हजार पंचवीसच्या नंतर, म्हणजे एकवीस चार दोन हजार पंचवीसपासून अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. तर त्या अगोदरच तुम्हाला आता जे प्रमाणपत्र आहे, एकत्रित प्रमाणपत्र, हे बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडून घ्यावं लागणार आहे. त्यांच्या कार्यालयात जाऊन तुम्हाला ते घ्यावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला शालांत प्रमाणपत्र, का आवश्यक जे कागदपत्र असतील ते आणि कार्यालयीन जे उपलब्ध रेकॉर्ड आहेत, अभिलेख आहेत, ते तर हातोहातच त्यांना कार्यालयाकडूनच जाणार आहेत. तर ते तुम्हाला तिथं जाऊन तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते घ्यावं लागणार आहे.
पदोन्नतीस पात्र सेविका यांना एकत्रित प्रमाणपत्राचा नमुना या पत्रासोबत विहित नमुना उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर जो नमुना आहे त्यांनी दिलेला आहे नमुना जो प्रमाणपत्राचा, एकत्रित प्रमाणपत्र, त्यानुसार तुम्हाला सर्व त्या प्रमाणपत्रामध्ये रेकॉर्ड जे भरायचं आहे तुम्हाला तारीख वगैरे, वय आणि अनुभव वगैरे त्यानुसार ते तुम्हाला दिलेलं आहे म्हणतात, ते आपण बघून घेऊ. तर अंगणवाडी सेविका व एकात्मिक बाल विकास विभागाच्या I C D C dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन उपलब्ध करून दिलेल्या लिंकनुसार ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकतात. तर बघा, अर्जाची पद्धत जी काय आहे, ऑनलाईन तुम्हाला अर्ज भरायचे आहेत, ऑफलाईन नाही आहे. ऑनलाईन तुम्हाला अर्ज भरावे लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे जे सर्टिफिकेट आहे हे लागणार आहे, कारण की आणि त्याचबरोबर कारण की हे जे सर्टिफिकेट यामध्ये काय आहे तुम्हाला अनुभव दाखवण्यात येणार आहे, कारण की त्यामध्ये लिहिलं आहे स्पष्ट की तुम्ही या या तारखेपासून अंगणवाडीमध्ये सेवा देत आहात आणि या या तारखेपर्यंत तुम्हाला इथली इथली वर्ष ही सेवा देऊन झालेली आहे. तर अशा प्रकारचंच त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं राहणार आहे. म्हणून तुमचं जे सेवा आहे ती तिथं दिसणार आहे की यांना दहा वर्ष झाली आहेत, पंधरा वर्ष झाली आहेत, वीस वर्ष, अशा प्रकारे. कारण की ही जी पात्रता राहणार आहे तुम्हाला दहा वर्षाच्या नंतरच तुम्हाला ही पात्रता मिळणार आहे. तुम्ही जर अंगणवाडीमध्ये सेविका म्हणून दहा वर्ष कंप्लीट केलेले असताल तरच मग तुम्हाला यासाठी अर्ज दाखल करता येणार आहे. तर बघा, हाच तो एकत्रित प्रमाणपत्राचा नमुना आहे आणि या नमुन्यात जे काही लिहिलेलं आहे त्यानुसारच तुम्हाला इथं तुमचं नाव, गाव, पत्ता, त्याचबरोबर तुमचं वय, त्याचबरोबर तुम्ही अंगणवाडीमध्ये लागून किती वर्ष झाला आहे ते याबद्दलचे संपूर्ण डिटेल्स यामध्ये येणार आहे. आणि त्यानंतर त्याखाली जे प्रकल्प अधिकारी आहेत यांचे सही व शिक्का राहणार आहे. आणि हेच प्रमाणपत्र तुम्हाला या ज्या पदभरती आहे नि मुख्य सेविका पदासाठी जरुरी आहे. आणि हे तुम्हाला कधी एकवीस चार दोन हजार पंचवीसच्या आधीच तुम्हाला आताच काढून ठेवावं लागणार आहे. तुम्हाला यासाठी आता प्रोसेस चालू करावी लागणार आहे. तुम्हाला तुमच्या जे प्रकल्प कार्यालय आहे त्याकडे तुम्ही जाऊन तिथं किंवा मग तुमचे जे superवायझर आहे त्यांना सांगून याबद्दलची प्रोसेस हे करावी लागणार आहे आणि तिथं अर्ज दाखल करून तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळवायचं आहे की आम्हाला दहा वर्ष झालेले आहेत, आम्ही आता पदोन्नतीने मुख्य सेविका पदासाठी तयार आहोत आणि आम्हाला पात्र आहोत आणि आम्हाला यासाठीचं जे एकत्रित प्रमाणपत्र आहे ते देण्यात यावे. अशा प्रकारचा अर्ज भरून तुम्ही प्रकल्प अधिकाऱ्यांकडे जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज देऊ शकता आणि तिथून सात दिवसाच्या आत तुम्हाला हे जे प्रमाणपत्र आहे हे मिळणार आहे. कारण की शादेश शासन आदेशामध्ये सांगितलेलं आहे की त्यांना सात दिवसाच्या आत हे प्रमाणपत्र देण्यात यावे आणि जर चुकून कोणाचं राहिलं असेल तरी तुम्हाला एकवीस चार दोन हजार पंचवीस नंतरही तुम्हाला तशी अपील करावी लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला सात दिवसाच्या आत ते लेटर तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे प्रमाणपत्र आहे हे काढावं लागणार आहे, खूप जरुरी आहे, लवकरात लवकर काढून घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.